मिळाला. यानंतर राज्यातली एक महत्त्वाची बातमी आपण बघणार आहोत, कोरोनाच्या संदर्भातली बातमी आहे, कारण आज कोरोनाचे तब्बल नऊ हजारांच्या वर रुग्ण आढळलेले आहेत. तब्बल नऊ हजार सहाशे एक रुग्णांची नोंद झाली आहे. आज दहा हजार सातशे पंचवीस रुग्ण बरे होऊन घरी सुद्धा परतलेले आहेत. रिकव्हरी रेट एकसष्ट पूर्णांक ब्याऐंशी टक्के आहे. आज राज्यामध्ये तीनशे बावीस रुग्णांचा मृत्यू झालेला आहे आणि मृत्यू दर जो राज्यातला आहे तो तीन पूर्णांक पंचावन्न टक्के एवढा आहे. आज राज्यामध्ये जेवढे रुग्ण सापडले त्याच्यापेक्षा अधिक रुग्ण हे बरे होऊन घरी परतलेले आहेत. उदय जाधव आपले प्रतिनिधी आपल्या सोबत आहेत. उदय.
संदीप, आपण बघतोय की राज्यामध्ये आज संपूर्ण दिवसभरामध्ये नऊ हजार सातशे एक इतक्या नवीन रुग्णांची नोंद झालेली आहे. तर सर्वात दिलासादायक गोष्ट म्हणजे त्याहून अधिक रुग्ण जे आहेत, दहा हजारहून अधिक रुग्ण हे बरे होऊन आपापल्या घरी गेलेले आहेत. मात्र एक चिंतेची गोष्ट एकच म्हणावी लागेल की राज्यात दिवसभरामध्ये तीनशे बावीस कोरोनाग्रस्तांचा मृत्यू देखील झालेला आहे. आतापर्यंत जे मृत्यू होते त्यांची संख्या जी आहे ती जवळपास दीडशे किंवा पावणे दोनशेच्या आसपास होती. मात्र आज तीनशे बावीस इतक्या मोठ्या संख्येने मृत्यू दर झालेला आहे एका दिवसातला. त्यामुळे एक चिंता जी आहे ती व्यक्त केली जात आहे. राज्य सरकारचे जे मुख्य धोरण आहे ते म्हणजे मृत्यू दर कमी करणं. मृत्यू दर कमी करण्यावर त्यांनी जोर दिलेला आहे.
हम्म, हम्म.
कोरोनाबाधित रुग्ण होतील मात्र ते आपण त्यांना बरेही करू शकतो. जे हाय रिस्क मधले पेशंट्स आहेत त्यांना बरे करण्यासाठी खास करून राज्य सरकारचा फोकस आहे. मात्र आज तीनशे बावीस हे एक प्रकारे खूप मोठी संख्या आहे दिवसभरामध्ये जी मृत्यू झालेली आहेत त्यांची.
हम्म.
गेल्या काही महिन्यांमधलं आपण जर आकडेवारी बघितली तर अशी आकडेवारी यापूर्वी कधी आली नव्हती जी आज आलेली आहे. संदीप.
अगदीच दिवसभरामध्ये बरं होऊन परतणाऱ्यांची सुद्धा आकडेवारी चांगली आहे, दिलासादायक बाब म्हणा बाब बाब म्हणावी लागेल. धन्यवाद उदय तुम्ही दिलेल्या संपूर्ण माहितीबद्दल. यानंतर जाणार आहोत पिंपरी चिंचवडमध्ये. पिंपरी चिंचवडमध्ये आज दिवसभरामध्ये तब्बल नऊशे तीन नव्या कोरोना रुग्णांची भर पडलेली आपल्याला पाहायला मिळते. तर रुग्ण बरं होण्याचा आकडा सुद्धा चांगला आहे. या सगळ्यामध्ये दोन हजार एकशे सात जण कोरोनातून मुक्त झालेले आहेत आणि दुर्दैवानं अठरा जणांचा मृत्यू झालेला आहे. गोविंद वाकडे आपले प्रतिनिधी आपल्या सोबत आहेत. गोविंद, काय सांगशील, रुग्णांच्या संख्येपेक्षा बरे होऊन परत जाणाऱ्यांची संख्या आज दिवसभरामध्ये मोठी आहे?
अर्थातच संदीप, म्हणूनच दिलासादायक म्हणावं लागेल की मागील चार महिन्यांपासून जो इथे वाढता आलेख होता तो कुठेतरी आता कमी होताना दिसतोय. पिंपरी चिंचवड शहरात आज घडीला वीस बावीस हजार एकूण रुग्णसंख्या झालेली आहे. मात्र त्यातील बरे होण्याचं प्रमाणही जास्त वाढतंय. मृत्यूदर इथे जो आहे तो देशात किंवा राज्यात सर्वात कमी मृत्यूदर आहे, एक पूर्णांक शून्य टक्के अशा पद्धतीचा मृत्यूदर आहे. आज अर्थातच अठरा जणांचा दुर्दैवी मृत्यू झालाय, मात्र एकंदरीत बरे होण्याचं प्रमाण जे आहे ते वाढलेलं आहे आणि ती ही बाब जी आहे ती अत्यंत दिलासादायक वाटतेय, नागरिकांना दिलासा देणारी आहे.
हम्म, हम्म. हम्म, हम्म.
यासाठीच जे प्रशासन आहे ते प्रयत्न करतंय आणि त्या त्या प्रशासनाच्या प्रयत्नांना आपण खरं तर सलाम केला पाहिजे.
बिलकुल अगदीच प्रशासनाच्या प्रयत्नांना यश मिळताना दिसतंय.
मागील चार महिन्यांपासून.
धन्यवाद गोविंद, तुम्ही दिलेल्या या संपूर्ण माहितीबद्दल. यानंतर बघणार आहोत पुढची एक महत्त्वाची बातमी. मनालीमध्ये कंगना रणावतच्या घरासमोर आणि घरावर गोळीबार झाला नसल्याचं आता समोर आलेलं आहे. कंगनाच्या दाव्यानंतर पोलिसांनी सीसीटीव्ही तपासलं तेव्हा गोळीबार झाला नसल्याचं पोलिसांच्या लक्षात आलंय. कंगनानं पोलिसांमध्ये तक्रार दाखल केली होती आणि त्यानंतर पोलिसांनी कंगनाला संरक्षण सुद्धा दिलं होतं. मात्र ज्या वेळेला कंगनाच्या मनालीतल्या घरासमोरचं सीसीटीव्ही फुटेज तपासलं त्यावेळेला गोळीबार झाला नसल्याचं समोर आलेलं आहे.
पिछले कल रात जो साढ़े ग्यारह बारह बजे के बीच में पुलिस स्टेशन मनाली में एक फ़ोन आया कि मनाली जहां कंगना रनावत का घर है उस एरिया में कोई सस्पिशियस आवाज़ आई, जिस पर पुलिस स्टेशन मनाली की टीम मौका पे गई. मौका पे पुलिस स्टेशन टीम ने छानबीन की, वहाँ सी सी टी वी कैमरा भी चेक किए गए, आसपास के लोगों से भी पूछताछ की गई और भी अपने सोर्स से पता किया गया, लेकिन इस तरह का कोई भी सस्पिशियस एक्टिविटी नहीं पाई गई. पुलिस पेट्रोलिंग जो है उस इलाके में जारी है, पहले भी हो रही थी और वैसे भी उस एरिया में है.
अभिनेता सुशांत सिंग राजपूत आत्महत्या प्रकरणामध्ये रोज नवनवे खुलासे बाहेर येत आहेत आणि बिहार पोलिसांनी आता याचा कसून तपास करायला सुरुवात केलेली आहे. बिहार पोलिसांच्या महासंचालकांनी आज पत्रकार परिषद सुद्धा घेतली आणि या सगळ्या तपासामध्ये मुंबई पोलिसांचं सहकार्य मिळत असल्याचं बिहार पोलिसांनी स्पष्ट केलंय. रिया चक्रवर्तीवर गुन्हा दाखल झाल्यानंतर बिहार पोलिसांची एक टीम तातडीनं मुंबईसाठी रवाना झाली. बिहार पोलिसांना मुंबई पोलिसांचं सहकार्य मिळत नसल्याच्या Batmya समोर येत होत्या, मात्र आता खुद्द बिहार पोलिसांनीच हा दावा खोडून टाकलेला आहे. दरम्यान मुंबई पोलिसांचं सहकार्य मिळत असल्याचा दावा बिहार पोलिसांनी केलाय.
देखिए, हम लोग, हमारी टीम वहां पर गई हुई है और हमारे सीनियर एस पी निरंतर अपने काउंटर पार्ट के टच में हैं और कल बहुत अच्छी मुलाकात डी सी पी क्राइम से हमारी टीम की हुई है और उन्होंने आश्वासन दिया है कि वो इसमें सहयोग करेंगे। मेरे ख्याल से जब उनको सूचना दी गई है, वो लोग भी सुप्रीम कोर्ट के आदेश का इंतजार कर रहे हैं। सुप्रीम कोर्ट का वर्डिक्ट आ जाएगा, उसके बाद वो हमको सारे डॉक्यूमेंट्स, जो भी मेडिको लीगल एविडेंस है जो मुंबई पुलिस ने कलेक्ट किया है, उसको हमको सुपुर्द। अभी हम उनको लोकेट नहीं कर पाए, हम कोशिश कर रहे हैं लोकेट करने की, लेकिन उनके घर तक उनके घर तक नोटिस बहुत अंतिम स्टेज।
लुकआउट नोटिस भी जारी किया गया है।
बिहार पुलिस ने वहां पर अशोक से बात की है, सुशांत के पुराने कुक हैं मितू सिंह, सुशांत की बहन से बात की है, अंकिता लोखंडे से बात की है जो डॉक्टर इलाज करते थे चावड़ा साहब, उनसे बात की है, नीरज नाम जो सुशांत के स्वीपर थे उनसे बात की है, महेश सेठी सुशांत के दोस्त उनसे बात की है।
दरम्यान मुंबई पोलीस सुशांत सिंग राजपूतच्या आत्महत्या प्रकरणाचा तपास करणार असून यामध्ये सीबीआयची गरज नसल्याचं गृहमंत्री अनिल देशमुख यांनी म्हटलंय.
सीबीआई जांच पर
सीबीआय इन्क्वायरीची देखील मागणी केली जाते सर.
सीबीआई जांच नहीं करेगी, नहीं करेगी.
सीबीआई जांच पर
सीबीआय इन्क्वायरीची देखील मागणी केली जाते सर.
सीबीआई जांच नहीं करेगी, नहीं करेगी.
आपण.